माझा डायनासोर कसा दिसतोय? माझ्या mummy ने मला होता. mummy मला ना.
त्या गोल्डन.
याचा जुडवा गोल्डनचा ना?
हा, जुडवा भाऊ गेला.
हा, तर गोल्डन फिश याच्यातला आहे. नमस्कार मंडळी, सुप्रभात. होम मेकर विदू vlog या माझ्या चॅनलमध्ये मी Vidula आपले मनपूर्वक स्वागत करत आहे. तर आज खरंच म्हणजे सुप्रभात मी तुम्हाला बोलले, पण मला खरंच खूप वाईट वाटत आहे, कारण त्याचं कारणच असं आहे की आमच्या फिश टँकमध्ये दोन फिश गेलेले आहेत आणि ते फिश ऋषिकेशचे पण खूप आवडते होते. तर मी त्याला सांगितल्यानंतर सकाळी तो तर लवकरच उठतो आता प्रज्ञाशोधचा अभ्यास करण्यासाठी, कारण याच महिन्यात त्याच्या तिन्ही परीक्षा आहेत, प्रज्ञाशोध आहे, रामायण आहे आणि रेग्युलर रुटीनची पण परीक्षा आहे, नवमयी परीक्षा. तर मी त्याला सांगितलं, त्याला पण खूप वाईट वाटलं. तर तो तेच बघतोय अजून कोण आजारी आहे का फिश वगैरे. तर हाच गेला ना, व्हाईट फिश गेला ना,
नाही, तो छोट्या मधला व्हाईट फिश गेला आणि याचा याचा जुडवा भाऊ त्या गोल्डन.
याचा जुडवा गोल्डनचा ना?
हा, जुडवा भाऊ गेला.
हा, तर गोल्डन फिश याच्यातला आहे ना, त्याचा अजून एक तसाच होता. तर त्याचा फेवरेट फिश होता ना, तर त्याला खूप वाईट वाटतंय ना. त्यामुळे mummy असायला पाहिजे होती त्यासोबत.
असायलाच पाहिजे होते.
आणि ठीक आहे ना, ते पप्पांनी त्याच्यासाठी औषध टाकलं होतं, पण काय करणार, तर ते नाही वाचले तर काय करू शकतो आपण, हे ना बेटा. आपण पण कसं आजारी पडतो, ते लोक पण आजारी पडतात, त्यांना सांगता येत नाही ना आपल्याला, है ना.
हम्म.
वाईट वाटून घेऊ नको, चला अभ्यास करा.
हम्म, ठीक.
चल. आता वाजले आहेत सकाळचे साडेसहा आणि आता मला भाकरी आणि भाजीसुद्धा करायची आहे. आज कांद्याच्या पातीची भाजी करणार आहे. चला पटकन मी कामाला लागते. हे कांदे आहेत ना मी बाजूला काढलेले आहेत चिरून.
पातीच्या कांद्याची भाजी तयार आहे. पटकन टिफिन भरून घेते. आज हे मला बोलले होते लहान भाकरी कर जरा, पण माझ्याकडून लहान जमली नाही. तर आत्ता ऋषिकेशला लागली भूक, त्याला करायचं आहे नाश्ता. तर म्हटलं चल गरमागरम भाकरी खा आणि थोडं म्हटलं संत्र पण खा, थोडं सर्दी वगैरे आहे त्याला. तर आणि काल क्रीडा स्पर्धा झाली त्याच्या शाळेमध्ये, तर म्हटलं की ठीक आहे. तर ते क्रीडा स्पर्धेमुळे त्याला झाली सर्दी, कारण खूप धूळ वगैरे होती ना बेटा. हां, तर म्हटलं चल पटकन नाश्ता कर, मस्त गरमागरम भाकरीवरती तूप ऋषिकेशला खूप आवडतंय ना बेटा.
खोबरं माती. हा.
चला आता मग टेस्ट करून सांग मला.
मस्त आहे.
हम्म, कांदा आवडत नाही पण कांद्याची पात कशी आवडली? हा, छान आहे ना, डाळ घालून मस्त लागते ना. संत्र पण खा, चांगलं असतं. हम्म? ते बघा मस्त भोपळ्याची वेल आहे ना, ती एकदम मस्त आलेली आहे आणि याला छान अशी फुलं पण आलेली आहेत पिवळ्या रंगाची. हे बघा इथे मस्त कळी आहे, इथे पण कणीस आलेली आहेत बघा, एकदम मस्त वाटतंय. आणि काय माहिती कशाचं आहे आता, हे पूर्ण मोठं झाल्यानंतरच कळेल. एकदम कोवळं आहे हे कणीस. आणि शेवंतीला तर बऱ्याच दिवसांनी कळी आली, एक फूलसुद्धा आलेलं आज देवाला वाहिलेलं आहे. कळी एकदम मस्त आहे. देवाला आता मस्त वेड लागलंय इकडे खेळायचं, जास्त वेळ झोपली पण नाही ती आज. रेवा, तर आता आम्ही आलो खेळून है ना खाली. रेवाला मस्तपैकी फ्रेश केलं है ना, चेंज केलं. आणि आता रेवा काय खेळणार आहे?
मी ना असं खेळते. माझा डायनासोर कसा दिसतोय? माझ्या mummy ने मला लावला होता. mummy मला ना
हा, mummy मला खूप प्रेम करते. अ, छान छान. आणि आता ऋषिकेश आला आहे शाळेतून आणि त्याला लागली भूक है ना. तर आता मी त्याला सीताफळ देते बघा, त्याला सीताफळ खूप आवडतंय ना.
मला नाही आवडत.
आणि मस्त एकदम फ्रेश आहे. रेवाला नाही आवडत ना? खाऊन बघ ना बेटा, छान छान गोड आहे बेटा एकदम.
पण दादाला किती आवडतं. रेवाला ऍपल आणि केळी खूप आवडतात है ना बेटा?
लाईक करा.
हम्म. तर आजचा vlog मी इथेच संपवते. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये सांगा.
आजचा व्हिडिओ कसा आवडला तुम्हाला? लाईक करा, शेअर करा,
सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
व्हिडिओ पाहिल्याबद्दल
तुला धन्यवाद.
पुढे धन्यवाद. अच्छा, मनपूर्वक धन्यवाद. हम्म. चला बाय.
बाय.
बाय.